Chandrapur महानगरपालिकेतर्फे रेन वॉटर हार्वेस्टिंगची जनजागृती करण्यास स्वेच्छेने काम करणाऱ्या चौदा जलमित्रांची निवड करण्यात आली असून सर्व जलमित्रांना त्यांचे नियुक्तीपत्र चौदा मे रोजी मनपा सभागृहात झालेल्या कार्यक्रमात आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांच्या हस्ते देण्यात आले. रेन वॉटर हार्वेस्टिंगची जनजागृती करण्यास स्वेच्छेने काम करणारे जलमित्र मनपाद्वारे नेमले जात आहेत. जलमित्र म्हणून काम करताना त्यांच्या वार्डमध्ये जनजागृती करून परिसरातील घरांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग करून उत्कृष्ट काम करणाऱ्यांना पुरस्कृत केले जाणार आहे. पावसाद्वारे मिळणारे पाणी वाचवण्यास प्रत्येक घरी रेन वॉटर हार्वेस्टिंग केले जावे यासाठी मनपा प्रयत्नशील असून सत्तर वार्ड सखींद्वारे घरोघरी माहितीपत्रक देणे तसेच विहीर किंवा बोअरवेल असलेल्या घरी दंड करण्याच्या नोटीस देण्याचे काम सुरू आहे. तसेच नवीन बांधकाम करण्यास परवानगी घेणाऱ्या बांधकामधारकांना रेन वॉटर हार्वेस्टिंग करणे सक्तीचे केले गेले आहे.